कोणत्याही संघटना अथवा संस्था यांचा आधार न घेता ऋषिकेश सोनार आणि श्रद्धा सोनार या दाम्पत्यानं बेंगलोर ते ठाणे हे 1022 किलोमीटरचं अंतर सायकलिंगनं 8 दिवसात पूर्ण केलंय. त्याबद्दल त्यांचा कासारवडवली पोलीस स्टेशन तसेच पुराणिक हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं भव्य असा नागरी सत्कार करण्यात आलाय. नाशिकचे मूळ रहिवाशी असलेल्या सोनार दाम्पत्याला पहिल्यापासूनच पर्यटनाची आवड आहे. हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित अनेक ट्रेक त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. कोविडनंतर त्यांनी जून 2021 पासनं सायकलिंगला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. ऋषिकेश सोनार आणि श्रद्धा सोनार या दाम्पत्यानं ठाणे ते गुजरात हे 400 किलोमीटरचं अंतर जून 2022मध्ये 3 दिवसात पूर्ण केलं. तर ठाणे ते गोवा हे 600 किलोमीटरचं अंतर 2 ऑक्टोबर 2023 रोजी 5 दिवसात पूर्ण केलं. ऋषिकेश सोनार आणि श्रद्धा सोनार या दाम्पत्यानं त्यांच्या या लाँग डिस्टन्स सायकलिंग राईडला 16 सप्टेंबर रोजी पहाटे 6 वाजता सुरुवात केली. बँगलोर येथील विधाना सौधा येथून दोघांनी सायकलिंगला सुरुवात केली. सेरा, चित्रदुर्ग, हवेरी, धारवाड, निपाणी, उमरज, रावेत अशी मजल दरमजल करत हे दाम्पत्य 23 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता कासारवडवली या ठिकाणी पोहोचले. कासारवडवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जहांगीर चौधरी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी सोनार दाम्पत्याचा उत्स्फूर्तपणे असा सत्कार केलाय. तसेच कासारवडवलीमधील पुराणिक हाऊसिंग सोसायटी ही विद्युत रोषणाईनं सजवण्यात आली होती. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून ऋषिकेश सोनार आणि श्रद्धा सोनार यांचा सत्कार करण्यात आलाय. पुराणिक सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिक रामन्ना गोतुला तसेच गोपाल सावे, रोशन सिंग, गब्बर भानुशाली, शिवाभाई, धवल बदानिया, सचिन शहा आदींनी सोनार दाम्पत्याचा हृदय सत्कार केलाय. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, कासारवडवली, ठाणे.